नमस्कार. आता जानकीला कळून चुकलेलं आहे की ही लताबाई आहे म्हणून. मग जानकी लताबाईला म्हणते, लताबाई तुम्ही कितीही सत्य लपवण्याचा प्रयत्न केलात ना तरी मला माहीत आहे की तुम्ही खोटं बोलताय म्हणून. एक ना एक दिवस मी नक्की शोधून काढेन. फक्त 4 दिवस, 4 दिवसात तुमचा हा बोजा बिस्तारा नाही बाहेर फेकला ना तर नावाची जानकी नाही. तर आता जानकी विचार करते, मला काहीतरी पुरावा नक्कीच भेटेल. आणि आता इथे लताबाई घाबरते आणि घाबरून ऐश्वर्याला बोलायला येते आणि ऐश्वर्याला सांगत असते, ऐश्वर्या, त्या जानकीने मला धमकी दिली आहे की मी नक्कीच तुमच्या विरोधात पुरावा शोधेन आणि तुम्हाला या घराबाहेर धक्के मारत काढेन. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ती जानकी काही करू शकत नाही, ती बोलबच्चन आहे, तिला कसा पुरावा मिळणार आहे? उलट मीच तिला फसवलं आहे. मी तिला पुरावा देतो सांगून मी तिच्याकडून 1 लाख रुपये काढले आणि हेच ते 1 लाख रुपये धरा आता तुम्हाला, आणि तुमचं तोंड बंद ठेवा आणि व्यवस्थित काम करा. लवकरात लवकर या घराचे पेपर माझ्या हातात आणून द्या. ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली पाहिजे. लवकरात लवकर त्या जानकीला घराबाहेर काढा. सुमित्रा आणि त्या जानकीमध्ये चांगलीच फूट पाडा. आता या दोघींचं बोलणं जानकी ऐकते आणि जानकीला धक्काच बसतो. जानकी टाळ्या वाजवत पुढे येते आणि म्हणते, वा वा ऐश्वर्या, मानलं पाहिजे तुला, काय डाव खेळली आहेस ग. पण असला घाणेरडा डाव तुला वाटलं तू जिंकशील? अजिबात नाही. तू खोटेपणाचा डाव खेळली आहेस, तू रडीचा डाव खेळली आहेस. तुला आता क्षमा नाही, तुला या घरात आता थारा नाही. तुझ्याबरोबर या तुझ्या लताबाईला पण घेऊन जा. हिला तर बाहेर काढणार, पण आता मी तुला पण बाहेर काढणार. तुझा खरा चेहरा आता मी घरच्यांसमोर आणणार आहे. वा सारंगभाऊजी, तुम्ही पण इथे राहून त्यांच्यासोबत प्लॅन करताय, तुम्हाला सुद्धा काही बोलता आलं नाही. वा वा वा, इतके बायकोच्या पदरामागे तुम्ही लपला आहात. बायकोचा बैल बोलतात नाना, ते काही चुकीचं नाही. खरंच तुम्ही बायकोचा बैल आहात, बैल. आणि लताबाईच्या हाताला धरते आणि तिला फरफटत खाली घेऊन येते आणि म्हणते, ऋषिकेश, नाना, आई या, ही बाई खोटारडी आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. हे सगळं हिला या ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं. ऐश्वर्याच्या सांगण्यावरून हिने सगळं केलं आहे आणि ऐश्वर्याने घराच्या प्रॉपर्टीचे पेपर मिळावे म्हणून हिला पार्वती बनून या घरात आणलं. ही खोटी पार्वती आहे ऋषिकेश, तुमची आई नाही आहे. तेव्हा नाना म्हणतात, पोलिसांना बोलव तरच ही सत्य सांगेल. आता पोलिसांचं नाव घेताच लगेच लताबाई हादरतात आणि म्हणतात, सांगते मी सगळं सत्य सांगते, मी पार्वती नाही आहे, मी लताबाई आहे आणि मला पार्वती बनायला या ऐश्वर्याने सांगितलं होतं. तिने मला त्यासाठी पैसे दिले होते म्हणून मी पार्वती बनून या घरामध्ये आली. मी ऋषिकेश बाळा तुझी आई नाही किंवा नानासाहेब तुमची बायको नाही. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. जानकी खोट्या पार्वतीचा, लताबाईचा बोजा विस्तारा गुंडाळते आणि घराबाहेर फेकते आणि त्यांनासुद्धा धक्के मारत घराबाहेर काढते आणि आता म्हणते, ऐश्वर्या तुझी वेळ, आता तुला काय शिक्षा द्यायची तूच बोल. आता जानकीने एका दगडात 2 पक्षी मारलेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.